नमस्कार, आज आपण रेकीची ॲट्यूनमेंट घेणार आहोत. ॲट्यूनमेंट घेण्यापूर्वी काय करायचं आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं, तो व्हिडिओ अगोदर पहा. त्याचबरोबर जे पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी आपल्या आधीचे व्हिडिओ सर्व पहा आणि मग तुम्ही हा व्हिडिओ पहा पुन्हा एकदा, आणि मग तुम्हाला याच्यातून अजून डीप नॉलेज मिळणार आहे. तर आपण गेल्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण देवीची, आपल्या कुलदेवीची ओटी भरली आणि आज आपण सज्ज झालेलो आहोत ॲट्यूनमेंट घेण्यासाठी. ॲट्यूनमेंट घ्यायची वेळ कधीही तुम्ही घेऊ शकता दिवसभरामध्ये. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कितीही वेळा पाहून ॲट्यूनमेंट घेऊ शकता, पण मी तुम्हाला एक सल्ला देईल, जर तुम्हाला पॉसिबल झालं तर तुम्ही शक्यतोवर सकाळच्या वेळेला चार ते सहा किंवा चार ते सात या दरम्यान ॲट्यूनमेंट घ्या आणि रात्रीच्या वेळेला आठ, आठ ते अकरा याच्यामध्ये तुम्ही ॲट्यूनमेंट घ्या. याच्यामुळे होईल असं की तुम्हाला एक शांतता मिळेल आणि आपलं मन ह्या दोन वेळेला थोडं शि-, शांत असतं, शिथिल असतं आणि त्याच्यातून तुम्हाला अजून खूप हलकं जाणवेल. ओके, ॲट्यूनमेंट घेण्याच्या एक ते दोन तास अगोदर काय खाऊ नका. ॲट्यूनमेंट घेतल्यानंतर लगेच काय खाऊ नका एक तासभर तरी. आणि आत्ता आपण ॲट्यूनमेंटला सुरुवात करतोय. सर्वात अगोदर हात जोडायचे, रेकीची प्रार्थना करायची. हे रेकी देवता, मी तुझं स्वागत करतो. महिला असतील तर करते म्हणा. मी आजपासून ही रेकी ऊर्जा माझ्या शरीरामध्ये प्रस्थापित होण्यासाठी हे ॲट्यूनमेंट करतो आहे. एका अर्थाने ही रेकीचं शक्तिपात विद्या आहे, ते आत्ता मी माझ्या शरीरामध्ये ग्रहण करतो आहे. माझ्या शरीरामध्ये आत्ता याची एनर्जी निर्माण होऊ दे आणि मला सदैव कालावधीपर्यंत स्वतःबद्दल, इतरांबद्दल जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही त्रास असेल तो सॉल्व्ह होण्यासाठी मला मदत कर. हे रेकी देवता, मी तुझं स्वागत करतो. हे विश्वातल्या ऊर्जा देवता, मी तुझं स्वागत करतो. त्यानंतर आपले दोन्ही हात आपल्या डोक्यावर ठेवायचे आहेत. त्याच्या अगोदर आपल्या हातांवरती चोकुरे सेहेकी रिवर्स चोकुरे, चोकुरे सेहेकी रिवर्स चोकुरे हे तुम्ही चिन्ह पाहायचे आहेत. आपल्या डोक्यावर हात ठेवा. ओके, आता हात तुम्हाला ठेवायचा आहे. मी तुम्हाला सांगणार हात कुठे कुठे ठेवायचा आहे आणि मी तुम्हाला ॲट्यूनमेंट देणार आहे. ओके, डोक्यावर हात ठेवायचे आहेत आणि आपल्या डोक्यावरती आपल्या सहस्त्रार चक्रामध्ये फील करायचं आहे का या विश्वातली ऊर्जा सहस्त्रार चक्रामधून माझ्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे. मी मंत्र म्हणेल, तुम्ही फक्त फील करा. ओम चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ओम रेकी ऊर्जारोहरम. ओम रेकी ऊर्जारोहरम. आता दोन्ही हात आपल्या आज्ञाचक्रावर ठेवा. दोन्ही भुवयांच्या मध्ये आपले बोटं आली पाहिजे, अशा प्रकारे हात आपल्या कपाळावर आला पाहिजे. ओम चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ओम रेकी ऊर्जारोहरम. ओम रेकी ऊर्जारोहरम. अजून खाली या. दोन्ही हात आपल्या गळ्यावर अशा प्रकारे ठेवा. आपल्या हातामध्ये जी एनर्जी आहे चोकुरे सेहेकी रिवर्स चोकुरेची, ते आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे असं पहा. हम चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ओम रेकी ऊर्जारोहरम. ओम रेकी ऊर्जारोहरम. दोन्ही हात आपल्या हृदय चक्रावर छातीवर ठेवा. आपल्या हातामधून चोकुरे सेहेकी रिवर्स चोकुरे आतमध्ये प्रवेश करते असं पहा. यं चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ओम रेकी ऊर्जारोहरम. ओम रेकी ऊर्जारोहरम. आपले दोन्ही हात आपल्या मणिपूर चक्रावर आपल्या बेंबीवर ठेवा. आपल्या मणिपूर चक्रावरती हात ठेवल्यानंतर आपल्या हातांमधली ऊर्जा, आपल्या मणिपूर चक्रावर हात ठेवल्यानंतर आपल्या हातांमधली ऊर्जा, हे तीनही चिन्ह आपल्या मणिपूर चक्रामध्ये प्रवेश करत आहेत असं पहा. रांग चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ओम रेकी ऊर्जारोहरम. ओम रेकी ऊर्जारोहरम. दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. आपल्या नाभीच्या बेंबीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्र आहे तिथे हात ठेवा. वन चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे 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 सेहेकी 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 रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ओम रेकी ऊर्जारोहरम. ओम रेकी ऊर्जारोहरम.
अजून खाली या. मुलाधार चक्रावरती हात ठेवा. हात तुम्ही पुढच्या बाजूने ठेवायचा आहे मुलाधार चक्रावरती. लाम चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे, चोकुरे चोकुरे चोकुरे, सेहेकी सेहेकी सेहेकी, रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे रिवर्स चोकुरे. ओम रेकी ऊर्जारोहरम. ओम रेकी ऊर्जारोहरम. शांतपणे बसून राहा. आपल्या शरीरामध्ये ह्या रेकीच्या ऊर्जेचा संचार झालेला आहे. पूर्ण शरीर आपल्या रेकी ऊर्जेने भरून निघालेलं आहे. त्यानंतर जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा आपल्या हाताचा स्पर्श आपल्या शरीराला करा, आपल्या अंगावरून स्पर्श करा. तुम्हाला एक वेगळा स्पर्श जाणवेल. रेकी देवतेचे आभार माना. ही ऊर्जा माझ्या शरीरामध्ये प्रस्थापित झालेली आहे. ॲट्यूनमेंट मला मिळालेली आहे. रेकी ऊर्जा डॉक्टर मिकाओ उसुई, त्याचबरोबर तुमचे कोणी गुरु असतील त्यांचे आभार माना. शांतपणे बसून राहा, आपल्या देवाचे आभार माना. त्यानंतर तळहाताला तळहात न घासता आपल्या डोळ्यावर हात ठेवा. हळू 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 हाताकडे पाहत आपले डोळे उघडा. ॲट्यूनमेंट या प्रकारे दिली जाते. ॲट्यूनमेंट देणाऱ्याला विचारा का त्याची एनर्जी किती त्याच्यामध्ये जात असते, खर्च होत असते. मी या ठिकाणी थांबतोय, कारण की ॲट्यूनमेंट घेतल्यानंतर फार ऐकण्याची इच्छा नसते. ॲट्यूनमेंटचा अनुभव कसा होता हे नक्की कमेंट करून सांगा. याविषयी अधिक माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.